हे काढ चाल. बोर्ड काढ बोर्ड. जवळून घे ना.
अरे ते लांब रोड राहील.
कापत राह, कापत राह केक. केक काप.
गरीब रे.
धर त्या मुलाला नीट धर, नीट धर.
त्याला पाठव,
ए, नाही रे, बस रे, बस रे, झालं नाही.
म्हातारीला म्हातारीला ना खाऊ घालू ना.
एकच नंबर.
तर जय महाराष्ट्र भावानो, तुम्ही मला काय भरपूर काही यूट्यूबला सपोर्ट केला भरपूर. म्हणजे आज माझे 4.5 महिन्यामध्ये 1K subscribe झाले. असा सपोर्ट तुमचा कायम माझ्यावर राहून द्या, सपोर्ट करा आणि तुमचं प्रेम असंच माझ्यावर कंटिन्यू राहून द्या पुढं पण, एवढं सांगतो. बाकी काय ते आई बोलतील दोन शब्द.
समाधान आद्याला जाऊन आला, लांब लांब फिरून फिरून आला. ते ते सायकलवर गेले, 2-4 महिने लागले. माझा सारा जीव लागत आहे, लय लांब गेला तो. केदारनाथ, बद्रीनाथ, आद्याला पहिले सुरतला आद्याला गेला, नंतर केदारनाथला गेला.
तर जय महाराष्ट्र भावानो, तर दोन शब्द मला अजून पण बोलायचे जे की यार मला वाटत नाही की असं की मी सायकलवर फिरतो आणि मला म्हणजे असे की भरपूर मला मोठे मोठे लोक भेटता. मी असं की जसे की आमदार, खासदार, नगरसेवक हे सगळेजण मला भेटता, ते आपल्या सायकल प्रवासाविषयी विचारता का तुम्हाला काय काय अडचणी आल्या काय सगळं काही. तर मी माझा परिचय मी देत असतो कंटिन्यू सर्वांना, कारण की आता भरपूर जण मला सिन्नरचे आपले माजी मंत्री पण भेटले, त्यांनी पण आपला परिचय जाणून घेतला. मी पण त्यांना बोललो का अशा अशा अडचणी आल्या होत्या मला, मग त्यांना सांगितलं काय काय अडचणी आल्या, काय सायकल पंक्चर होणं हे ते, खाण्यापिण्याची तर काही अडचण आपल्याला आली नाही अजून आणि येत पण नाही खाण्यापिण्याची अडचण, तशी मी येऊनच देत नाही, एवढं सांगतो. आणि जसं की आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये तसं दादा कोल्हे झाले, विवेक भैया कोल्हे झाले, अजून भरपूर जणांचे काही सपोर्ट आहे, मित्र कंपनी झाले. पण मी जास्त कसं मला प्रत्येकांना वेळ देणं शक्य होत नाही, तरी पण मी वेळात वेळ काढून सर्वांना वेळ देत राहतो. पण आता कसं की आता दसरा झालं, दिवाळी झाली, पाडवा झाला, भरपूर काही गोष्टी झाल्या आत्तापर्यंत. पण मला सर्वांना कोणाला वेळ देऊ शकलो नाही मी. तरी पण आता एवढे 2-3 महिने आहे महाराष्ट्रातच आहे, तरी पण मी सगळ्यांना वेळात वेळ काढून देईल. आता उद्या मी सकाळी सकाळी मी 4-5 दिवस मी बाहेरगावी चाललेलो आहे. तर एवढं सांगतो. आणि मला कोणाला तुम्हाला भेटायचं असेल, ज्यांच्याकडे कॉन्टॅक्ट नंबर असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करा. मी प्रत्येकांच्या गावातूनच जाणार आहे. जसं की आपल्या महाराष्ट्रात सांगायला गेलं तर ते आजच्या व्हिडिओत नाही, पण उद्याच्या व्हिडिओत मी नक्की सांगेन कोणाच्या कोणाच्या गावातून मी जाईल, काय सगळं काही गोष्टी, एवढं सांगतो. आणि व्हिडिओ यार तुम्ही शेअर करत जा, कारण की तुमच्या महाराष्ट्रातलाच व्यक्ती आहे, तुमच्या एक मराठी माणसाला सपोर्ट करा. तुम्ही ते वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बघता आणि तुम्ही त्यांना सपोर्ट करता, तर हा तुमचा मराठी माणूस आज म्हणजे मला 4.5 महिने झाले. 4.5 महिन्यामध्ये मी 13 जिल्हे, 5 राज्य आणि एक देश नेपाळ कव्हर करून आलेलो आहे. आणि परत पण जाणार आहे. पुढची यात्रा मी स्टार्टिंग एवढ्या 5-6 महिन्यामध्येच करल लवकरच, कारण की सगळेजण मला कमेंट मेसेज करून सांगता की भाऊ तुम्ही यात्रा कधी स्टार्ट करणार आहे. ती यात्रा आपण लवकरच स्टार्ट करू, कारण की आता तब्येत जशी जशी नीट होऊ राहिली तसं तसं मी आराम पण करतोय. जशी माझी तब्येत एकदम पूर्णपणे नीट होईल तेव्हाच मी पूर्ण म्हणजे मग तेव्हाच मी महाराष्ट्राच्या बाहेर जाईल. नाही तर कारण की कसं आहे की अर्ध्या रस्त्यातून मला पण ते चांगलं वाटत नाही रिटर्न येणं, एवढं सांगतो. कारण की तब्येत बिब्येत सगळी काही चांगली झाल्यानंतरच मी निघल. आणि पुढची व्हिडिओ तुम्ही बघायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जा. नक्की विषय असा आहे की मला मेसेज असे येतात इंस्टाग्रामला की तुमचे पूर्ण व्हिडिओ दिसत नाही हो इंस्टाग्राम याला, तर पूर्ण व्हिडिओ बघायचा तर आपल्या यूट्यूब चॅनलवर जा आणि पूर्ण व्हिडिओ बघत जा. माझ्या इंस्टाग्रामच्या बायोमध्ये लिंक दिलेली, MH17 rider म्हणून आपली यूट्यूबची ID आहे. चॅनलचं नाव टाकायचं डायरेक्ट MH17 rider, पूर्णपणे तुम्हाला ID तिथं भेटून जाईल, एवढं सांगतो. आणि माझ्या बोलण्यातून तुम्हाला काही चुकीचं वाटत असेल तर यार मला सॉरी यार, माफ करा, काही विषय नाही, एवढं सांगतो. ज्याला व्हिडिओ आवडले त्यांनी व्हिडिओ बघा, ज्याला एक आनंद घ्यायचा निसर्ग भागातला मी सर्व काही गोष्टी सांगून देत असतो, एवढं सांगतो. आणि माझे व्हिडिओ आवडले तर लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच पुढचे व्हिडिओ बघायला तुम्ही कंटिन्यू फॉलो करत राहा, सबस्क्राईब करत राहा. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना व्हिडिओ दिसता आणि ज्यांना नाही केलेले त्यांना पण आपले व्हिडिओ पोचता. आता आपले व्हिडिओ विदर्भ भागात सुद्धा माझे व्हिडिओ पोचलेले आहे. मला एक विदर्भ भागातला एक मुलगा भेटला होता, तो बोलला होता, भाऊ तुमचे आमच्या भागात सुद्धा व्हिडिओ दिसतात, म्हणजे विदर्भ भागात, जसं की मराठवाडा झाला, आपलं छत्रपती संभाजीनगर झालं, जसं जालना झालं, परभणी झालं, हिंगोली झालं, ह्या ह्या साईडला माझे व्हिडिओ पोहोचू राहिले आज. म्हणजे निसर्ग भागात, ते आपले मराठवाडा भागात, इकडं सगळ्या ठिकाणी आपले व्हिडिओ पोहोचत आहे. तर मला एक आनंद पण आहे, तुम्हाला एक सांगतो, कारण की काही काही गोष्टी अशा होत आहे का मी प्रत्येकांच्या गावात जातो, ते मॅसेज करून सांगता मला, भाऊ का तुम्ही आमच्या गावातून गेले, आम्ही तुम्हाला मेसेज केला होता पण तुम्ही थांबले नाही. तर विषय असा आहे का प्रत्येकांसाठी मी थांबल, पण विषय असा होतो की मला पुढं पण जाणं लवकरात लवकर शक्य करावं लागतं, त्यामुळे मी प्रत्येकांना वेळ देऊ शकत नाही. तर एवढंच सांगतो. आणि उद्या जेवढ्यांना वेळ देता येईल मी तेवढा तेवढा वेळ देईल, कारण की मला एक छोटासा कार्यक्रम पण आहे, त्यामुळे मी लवकरात लवकर निघणार आहे, एवढं सांगतो. आणि बाकी कंटिन्यू आपले जेवढे सायकलचे तेवढे ज्यांना आवडतं ते बघता, मला मेसेज करता, भाऊ तुम्ही व्हिडिओ खूप छान बनवता. ज्यांना ज्यांना काय आवडतं माझ्यासोबत फिरण्यासाठी, फिरायला कोणी कोणी येतं, तर एवढं सांगतो, या नक्की फिरा. आणि माझ्यासारखं तुम्हाला सेलिब्रेट व्हायचं असेल तर सकाळी ती व्हिडिओ टाकली होती, ती कोणी कोणी बघितली ते पण कमेंट करून याच्यात सांगा मला, एवढं सांगतो. आणि बाकी तुम्हाला जसं वागायचं तसं वागू शकता, मी जास्त कोणाला बळजबरी करू शकत नाही, मी माझ्या पद्धतीने करतो. रायडिंग, फिटनेस आणि एक पर्यावरणासाठी मी एक प्रत्येकांना हे करत राहतो, मी मोटिवेट करत राहतो. त्यामुळे ज्याला ज्याला माझी व्हिडिओ आवडता तेच बघता माझे व्हिडिओ. तर एवढं सांगतो, बाकी काही नाही. आणि शेवटला जय महाराष्ट्र, जय श्रीराम, हर हर महादेव.